झाले होतंय त्याचप्रमाणे सन्माननीय आमदार आजच्या या सभेच्या निमित्तानं आपण करतोय काळ्या बाजून या दोन्ही महाराज साहेबांचं आपण सहर्ष हार्दिक स्वागत करू लागले समोर येत असणारा या ज्या गोष्टी तुमच्या विचारातून नवीन नवीन तुमच्या पुढे येणाऱ्या वेगवेगळ्या चॅनलच्या माध्यमात असेल त्याचबरोबर सोशल मीडिया असेल याच्या माध्यमात गोडरी मधल्या असणाऱ्या वेगवेगळ्या सुविधा या कशा पद्धतीने निर्माण झाल्या कशा आपण केल्या या तुम्हाला आम्हाला सर्वांना ज्ञात आहेत आज दोन्ही महाराजांच्या माध्यमातून या गोडलीमध्ये मला नाही वाटत आता कुठली गोष्ट राहिली तर मी आपल्याला एवढं सांगतो की बंधुनो ही लोकसभेची निवडणूक आहे आपल्याला ही लोकसभे किंवा एक मोठा दृष्टिकोन एक वेगळ्या नजरेनं आपल्याला या निवडणुकीकडे बघणं गरजेचं आहे आज या निवडणुकीतनं आपण भले आपल्याला मोदींना मतदान करता येत नसेल थेट पण एक लक्षात घ्या उदयनराजेंच्या कमळाच्या समोरचं बटन दाबून तुम्ही मोदींनाच मतदान करता हे लक्षात घेतलं पाहिजे कारण उद्या सरकार स्थापन होणार आहे भाजपचं मोदी नरेंद्रजी मोदी हे पंतप्रधान होणार आहे ही वस्तुस्थिती हे देशातली वस्तुस्थिती जगात सगळ्यांना जगभरामध्ये सगळ्यांना माहिती आहे की मोदी हे जून मध्ये पंतप्रधान पदाची शपथ घेणार आहेत अरे असं असताना प्रवाह देशातला आपण सगळं बघत असताना सगळं आपल्याला कळत असताना आपला खासदार हा सत्तारूढ पार्टीचा किंवा सत्तारूढ बाजूचा असला पाहिजे तर आपल्याला हक्कानं कामं ही केंद्र सरकारकडनं आपल्या जी आहे ती आपल्याला करून घेता येतील आणता येतील ही वस्तुस्थिती आहे प्रवाहाच्या विरोधात जाऊन प्रवाहाच्या हे प्रवाह सोडून दुसरा काहीतरी निर्णय घेऊन काही फायदा होणार नाही प्रवाहाच्या विरोधात जाऊन काही होत नाही दमच्यापोटी आणि शेवटी माणूस प्रवाहाच्या विरोधात गेल्यावर घटाण्या खाऊन बुडून जातो ही वस्तुस्थिती आहे त्यामुळं कुठेही वेगळं काही जे काही जे काही समोर जे आता प्रचार म्हटलं सगळे यांना लोकशाही आहे आपण कुणाला अडवू शकत नाही कुणाला नाही म्हणू शकत नाही अशा ह्याच्यामध्ये जे सगळे आपल्यापर्यंत लोक येतात त्यांचा आपण कितपत विचार करायचा ह्याचा कुठेतरी मतदार म्हणून आपण विचार केला पाहिजे की मगाशी रविवास पेटेमध्ये बोललो इथं सुद्धा आपल्याला एक विनंती करतो की हा आज शिंदे जे महाविकास आघाडीचे उमेदवार आहेत साहेब हे आपल्या सातारे जिल्ह्याचे पालकमंत्री होते वकील आपले व्यंकटराव तुम्ही पण विचार करा तुम्ही सगळे हे शिंदे साहेब हे पालकमंत्री होते जिल्ह्याचे ठिकाण सातारा आहे शिंदे साहेब मला वाटतं दीड दोन वर्ष पालकमंत्री होते दोन वर्ष होते त्यावर राष्ट्रवादीची सत्ता होती मी पण राष्ट्रवादीचा आमदार होतो मला एक तुम्हाला सगळ्यांना प्रश्न विचार की इथं बसलेला कुणीही विचार करून सांगा की पालकमंत्री असताना शिंदे साहेबांनी पालकमंत्री म्हणून सातापसाठी दिलेलं एक काम तुम्ही सांगा तुम्हाला कोणाला आठवलं आज आठवलं उद्या आठवलं तरी उद्या मला आठवून फोन करून सांगा हे पालकमंत्री असताना जिल्ह्याचं ठिकाण हेडक्वार्टर ज्याला आपण म्हणतो जिल्ह्याचं एक पण काम आज पालकमंत्री म्हणून त्या काळामध्ये आपल्यासाठी दिलेलं पालकमंत्र्यांनी हे आपल्या आठवणीत येऊ शकत नाही ही वस्तुस्थिती आहे मग त्यांना मत मागायचा अधिकार किती आहे हे आपण कुठेतरी विचार केला पाहिजे आज सातारा शहर आणि प्रामुख्यानं हद्दवाडीचा जो सगळा भाग आलाय शाहू नगर असेल विलासपूर असेल हे हद्दवाड आपण करून घेतली आज कोट्यावधीचा निधी राज्य शासनाच्या माध्यमातून या हद्दवाढीच्या सगळ्या ह्याच्यामध्ये आलाय आज रस्ते झालीत आज पिण्याच्या पाण्याच्या योजनेचं नवीन काम सुरू झालेलं आहे आज बत्तीस कोटीची जे आता पाटलांनी सांगितलं बत्तीस कोटीची योजना या संपूर्ण परिसरासाठी नवीन योजना आता शासनाच्या जा माध्यमातन मंजूर होऊन तिचं काम पण आता सुरू झाले सुरू नाही ते पूर्णत्वाला पण जाईल तर मग या गोष्टीचा विचार करा की शेवटी हा सगळा निधी जो आला हा कुठन आला ज्या ज्या सुशोभीकरणाच्या गोष्टी इथं पाटलांनी इथं सांगितल्या मग संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं असं आपलं गोडोली तळाचं सुशोभीकरण किंवा आता नवीन जे आपलं क्रीडा संकुल इथं करण्याबद्दल जी मंजुरी आपण घेतली त्याचा विषय असेल किंवा अन्य बाग बगीचे जे प्रत्येक छोट्या छोट्या कॉलन्यांमध्ये आज उभे राहू लागले आज समाज मंदिर मंडप जे उभे राहू लागले कुठनं आली रस्ते कुठनं झाले हे सगळे तिथं पूर्वी रस्ता नव्हता त्या ठिकाणी रस्ते कुठनं गेले या सगळ्या गोष्टीचा विचार करा हे सगळं भाजपमुळं आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे देवेंद्र फडणवीस यांच्यामुळं हे सगळं झालं त्यांनी भरभरून आपल्याला निधी दिला सातारला भरभरून त्यांनी शासनाकडनं तिजोरीतनं निधी दिला म्हणून आज हे सगळं आपल्याचं घडतंय आणि मग आता आपल्याला ज्यांनी आपल्याला दिलं त्यांना परत देण्याची वेळ ही मताच्या माध्यमातून आलेले हे लक्षात घ्या आज टक्केवारीबद्दल आपलं जे मताची टक्केवारी कमी पडती त्याबद्दल बनकर साहेब बोलले मला त्याच्यावर पण आपल्याला सगळ्यांना विनंती करायची की जी बुथची रचना आहे ती बदकर साहेब तुम्ही शेखर पाटील फिरोज वगैरे या सगळ्यांनी बसून व्यंकटराव असतील सगळी मुलं सगळ्यांनी बसून आपला विजय वगैरे सगळ्यांनी बसून ती बुथची जी काही रचना आहे ती तुम्ही जर नीटनिटकी केली ज्याप्रमाणे भारतीय जनता पार्टीनं तीस जण एक नियमा वगैरे सगळं सांगितले हे तुम्ही जर केलं तर शंभर टक्के आपली मताची संख्या जे मतदानाची संख्या वाढणार आहे ही वस्तुस्थिती आहे आपण ते ऐकतो आणि आपल्याला वाटतं यात काय एवढं हे नाही करायची काही गरज नाही आपण नेहमी सारखं बूथ मतदान असेल त्याच्या आदल्या दिवशी चिट्ट्या वाटू आणि दुसऱ्या दिवशी बुथवर बसू आणि मग लोक मताला आले की आता मतदार यादी आणायची आणि उडकून आणा हे त्याच्या मध्ये होत नाही तुम्ही तेवढे ठराविक जे त्यांनी घालून दिले की एका पानावर असणारी घरं जे असतील तेवढीच घरं एकाने पाहिलं एवढ्या मुला लक्ष ठेवायचं त्यांनाच भेटायचं तेवढीच मतं आणायची आणि तेनं त्याच्या कामाला तेवढे त्यानं दुसऱ्या पानावरची मतं पण आणायची नाही आणि एका पानावर जर बघितलं तर माझ्या माहितीनं तीस मत तीस मतं फक्त एका पानावर असतात तीस मतं म्हणजे किती चार ते पाच घरांमधन असू शकतील सहा घरी असू शकत म्हणजे तीस मतं म्हणजे सहा घरां अगदी घरातली चार मतं जरी म्हटले तरी पाच सहा घरांमध्ये तीस मतं झाली म्हणजे एका माणसानं फक्त पाच ते सहा घर एका कार्यकर्ता ज्याला आपण म्हणू बघायचे सातवं घर सुद्धा त्यांना बघायची गरज नाही आणि तेवढंच मतदान होतंय का नाही झालंय का नाही हे मतदान आपल्या बाजूच एका आहे की मतदान न्यूट्रल आहे का की ज्याला आपल्या बाजून वळवता येईल एवढा अभ्यास फक्त आपल्याला त्या प्रमुख हे म्हटलं म्हटलं जातं किंवा बुध प्रमुखानं हे तेन तेवढा करायचं एवढाच विषय आणि हे तुम्ही गेलं तर शंभर टक्के मी तुम्हाला शहरातलं सगळं जे मताची टक्केवारी आहे ती फार मोठ्या प्रमाणावर वाढत आणि जे लीडची आपण भाषा सगळेजण आपण करतोय ते लीड हे जर आपण बूथची रचना प्रभावीपणे राबवू शकलो तर ते लीड सुद्धा आपण साताऱ्या शहरातनं मिळवू शकतो ही वस्तुस्थिती आहे आज इथं तसं पाहिलं तर विरोधी महाविकास आघाडीचं फार काय साताऱ्यामध्ये शहरामध्ये किंवा इतर फार कोण मोठे कार्यकर्ते त्यांच्या मागे किंवा त्यांची काही यंत्रणा आहे असं काही नाही एवढं असताना आपण कमी पडून चालणार नाही आपण निवांत राहिलो आणि आपण जर कमी पडलो तर मग समोरच्याला विरोधकाला बोलण्यात किंवा टीका करण्यात काय अर्थ नाही त्यामुळं या गोष्टीकडे माझं म्हणणं आहे सगळ्यांनी जास्त लक्ष द्या जा। आणि त्या बुथची जी रचना आहे ती तांत्रिकदृष्ट्या ज्या पद्धतीनं सिद्ध झाले सगळं त्या पद्धतीनं बसवा आणि मताची टक्केवारी वाढवा म्हणजे आपल्या उमेदवारांचं म्हणजे उदयनराजांचं लीड वाढत हे आपण सगळ्यांनी लक्षात घ्या एवढंच सांगतो आणि सगळ्यांना विनंती करतो की सात तारखेला आपलं सर्वांचं होणार मतदान हे कमळाच्या समोरचं बटन दाबून देशासाठी देशाच्या संरक्षणासाठी देशाच्या भवितव्यासाठी भारतासाठी आणि भारतीयांच्या सन्मानासाठी पंतप्रधान मोदीजींसाठी आपण सर्वांनी उदयनराजांना द्यावं एवढी विनंती करतो आणि थांबतो जय हिंद या ठिकाणी उपस्थित असलेले आहेत आमचे बंधूराज आणि साखरा जवळेचे मतदारसंघाचे कार्यक्षम असे आमदार शिवेंद्रराजे वेळ अभावी सगळ्यांचे नावाचा उल्लेख करणार नाही सन्मान्य व्यासपीठ आणि माझ्यासमोर उपस्थित आपण सर्व लोकशाहीतले राजे माझ्या अगोदर ज्या वक्त्यांनी आणि खास करून शिवेंद्र राजांनी विस्तृतपणे पण पन मोजक्या पण विस्तृतपणे त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त केलं या ठिकाणी आवर्जून मला तुम्हाला सांगाच वाटतं विकासाची कामं नियारी जर वाचायला लागलो तर तो, तो वेळ निघून जाईल म्हणजे दहा वाजतील एवढे कामं शिवेंद्रजी आणि माझ्या माध्यमातून आणि ते देखील विनम्रपणे आम्हाला दोघांना सांग दोघांच्या वतीने सांगतो की तुम तुम्ही आम्हाला दोघांना संधी दिली म्हणून आम्ही हे करू शकलो हे आवर्जून विनम्रपणे या ठिकाणी मला सांगावंच वाटतं आणि तुम्ही जो विश्वास आमच्या दोघांवर ठेवला त्या विश्वासाला तडा जाता काय म्हणे यासाठी आम्ही नेहमी त्या पद्धतीने मागलो आज आपल्याला माहिती आहे की जेव्हा आपण विकास कामाच्या बाबतीत बोलतो तेव्हा विकासकामं होतात कधी जेव्हा स्टेबिलिटी असते जेव्हा स्थिरता असते जेव्हा स्थिरता असते त्यावेळेस संपूर्ण एक नियोजनबद्ध कार्यक्रम जेव्हा आपण आखतो तो आपल्याला अंमलात तो अंमलात आपण आणू शकतो आज भारतीय जनता पक्ष आणि सर्व त्यांचे मित्रपक्षांच्या त्यांच्या ज्या बद्दल जर बोलायचं झालं तर केंद्र शासनाच्या माध्यमातून आणि राज्य शासनाच्या माध्यमातून या संपूर्ण महाराष्ट्रातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातल्या वेगवेगळ्यातल्या तालुक्यामध्ये शहरांमध्ये गावांमध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामं मार्गी लागलेली आपल्याला पाहायला मिळतात ही वस्तुस्थिती आहे एका बाजूला असं एक चांगलं सकारात्मक चित्र आपल्याला पाहायला मिळतं आणि दुसऱ्या बाजूला आपल्याला आपण जर काँग्रेस आणि महाविकास आघाडीचं जर विचार केला तर त्यांचा अजून पंतप्रधानांचा उमेदवार उमेदवार ह्याच्यावरच वादावादी चालू आहे कुठल्याही प्रकारचं स्थिरता नाही किंवा एवढा अस्थिरपणा जाणवतो कोणाचंपणाबद्दल बरोबर संभाषण नसल्यामुळं कुठल्याही प्रकारचं नियोजनबद्ध कार्यक्रम ते आखू शकले नाही आणि जेव्हा कुठल्याही प्रकारचा कार्यक्रम नसतो त्यावेळेस प्रगतीच्या आयोजन एक तर संपूर्ण सरळ ठप्प होतं विकास काम नाहीतर मग आदोगतीच्या दृष्टिकोनात दृष्टीन दिशेने वाटचाल झालेली आपल्याला पाहायला मिळतं आणि खरं तर हे सगळं करत असताना बऱ्याचशा वेळेस जेव्हा ते मला वाटलं मला मला जर वाटतं की त्यांनी त्यांचं विकास आघाडी आणि एकंदरीत संपूर्ण त्याचं विस्कळीतपणा दडमळीतपणा आणि तिथं जो तिथं असताना जो कुठल्या प्रकारचा ताळमेळ नाही हे पाहता मी असं म्हणेन महा महाविकास आघाडी नाही तर महाभकास आघाडी असं म्हणलं तर काय चुकीचं ठरणार नाही शिष्टेचा बांधसामध्ये पण ही प्रस्तुत स्थिती आहे आणि पाच वर्षाचा कालावधी जो असतो तो छोटा कालावधी नसतो भरपूर पाच वर्षाच्या कालावधीमध्ये आपल्याला भरपूर कामं मागील आपण लावू शकतो आणि त्यामुळं तुमचं मत जे आहे हे लाख मला कारण मागच्या वेळेस असंच जेव्हा संपूर्ण भारतीय जनता पार्टी आणि मित्र पक्षांचं सरकार होतं नव्याण्णव साली तुम्ही सर्वांनी त्यावेळेस तुम्ही म्हणजे इन जनरल महाराष्ट्रातल्या जे लोक लोकशाहीतले सगळे जे तुम्ही राजा तुम्ही कोण विरोधात दिला आणि एक दोन नाहीतर नव्हे तर, तर पंधरा वर्ष सत्ते भारतीय जनता पक्षाला सत्तेपासून बाजूला ठेवलं परिणाम काय झाला तर जे जे म्हणून ह्या संपूर्ण जे विकासाचे कामाच्या बाबतीत एकदम आली कुठल्या प्रकारचे फंड देऊ शकले नाही या ठिकाणी तुम्ही बघा त्या काळात काहीच घडलं नाही पण मात्र ज्या वेळेस तुम्ही परिवर्तन केलं पुन्हा महायुतीला तुम्ही सत्तेत आणलं तुम्ही आशीर्वाद दिले आणि के नरेंद्र मोदींच्या कुशल नेतृत्वाखाली केंद्रात आणि राज्यात जे काही सरकार चांगलं आहे भारतीय जनता पक्ष मित्र पक्षांचं महायुतीचं त्यामुळं त्यावेळेस पंधरा वर्षाचा काल कुठलाही निधी आला नाही आता एवढ्या मोठ्या प्रमाणावरती निधी आपल्या सातारा शहराचाच सा आपण विचार केला तर केला बाकी जिल्ह्याचं तर वेगळंच आहे मी मला आवर्जून सांगा असं सा वाटतं की पाच वर्षामध्ये आम्ही जो काढलेला आहे हे म्हणजे संपूर्ण खासदारकेच्या मतदारसंघाचं नऊ हजार नऊशे पंच्याण्णव अस पंच्याण्णव कोटी आणि जवळपास दहा हजार कोटीचा निधी वेगवेगळ्या कामासाठी ह्या संपूर्ण जिल्ह्यात आलेला आहे त्याचा आम्ही ज्या आमच्या जाहीरनाम्यामध्ये त्याचा उल्लेख केला ते झापलाईन जा, जा, जा जा के जा तो जाहीरनामा आपल्यापर्यंत या जा एकत्र पोक काही ठिकाणी पोच झाला आहे तर त्याच्यात आपण बघा म्हणजे त्यात खोटं काय नाही जेव्हा जे आलेलं आहे जे, आले जे दिसते आपल्याला त्याचीच मांडणी घ्यावी आणि हे होत असताना मगाशी शिवजीराजांनी ज्याचा उल्लेख केला सत्ता ही कोणाशी येणार ह्याच्याबद्दल म्हणजे दुमत कोणाचंच नाही आहे आणि असं असताना मग आपलं वय आपलं मत वाया घालवायचं आणि कशा करता पण आत्ताचे जे सध्याचे जे महा बाकास आघाडीचे जे उमेदवार आहेत त्यांनी त्यांच्या ह्या त्यांच्या त्या संपूर्ण ज्यावेळेस त्यांनी पालकमंत्री या म्हणून या ठिकाणी कार्यरत होते या पंधरा वर्षाच्या कालावधीमध्ये त्यावेळेस झालं काय तर कुठल्या प्रकारचा निधी तर दिला नाही किंवा आज नैतिकदृष्ट्या त्यांना कुठल्याही प्रकारे केवळ हितच नाही सातारा शहरात नाही तर ह्या संपूर्ण सातारा लोकसभा मतदारसंघात कुठेही जाऊन मत मागण्याचा कर, अधिकार याच्याकरता नाही की त्यांच्याकडं सिंचन खातं होतं म्हणजे इरिगेशन खातं होतं आणि ह्या पंधरा वर्षाच्या कालावधीत एक रुपनवद रुपयेसुद्धा ह्या जिल्ह्याकरता निधी त्यांनी दिला नाही बरेच प्रकल्प रखड र रखडले गेले त्याबरोबर पाण्याची पानेश, पिण्याचा पाण्याचा प्रश्न तसाच प्रलंबित राहिला शेतीच्या पाण्याचा प्रश्नसुद्धा मार्गी लागला नाही पण हे सरकार बदलल्यानंतर आज तुम्ही पाहता की एकदम जमीन आसमानाचा फरक पहायला मिळतो ठिकठिकाणी तीक मोठ्या ती केंद्र शासनाचे आणि राज्य शासनाच्या माध्यमातून निधी ह्या संपूर्ण जिल्ह्याला उप ह्याच जिल्ह्याला का महाराष्ट्रावर ज्या ज्या ठिकाणी संपूर्ण पाण्याची संदर्भात संबंधित जे काही प्रोजेक्ट्स आहेत त्याच्याकरता हे भरपूर म्हणजे भरभरून निधी देण्यात आला आणि आज त्याच्यामुळं आज एक प्रकारचा मोठा दिलासा लोकांना मिळाला शेतकऱ्यांना मिळाला आणि ज्या लोकांनी मला एक समजत नाही की वारंवार जे जे सांगितलं जातं की आम्ही रडीचा डाव खेळतो रडीचा डाव आम्ही खेळतच नाही ती आमची परंपरा नाही आहे पण हेनी काय खेळत तर लोकांना रडवण्याचं डाव खेळ ज्या लोकांच्या जीवावरती ते मोठे झाले त्या त्यांच्या टाळूवरच संपूर्ण मलिदा संपूर्ण त्यांना डाबर्यात खाल्याचं काम केलं आणि संपूर्ण मलिदा खाने संपूर्ण एक प्रकारचा घोटाळा केला आणि ते सिद्ध झालं आज मला सांगा नैतिकदृष्ट्या जबाबदार म्हणजे कुठल्या कुठलं कुठलं म्हणजे लोकांसमोर जात असताना एका बाजूला तुम्ही एका बाजूला शिष्टाचार आणि एका बाजूला भ्रष्टाचार लोक भ्रष्टाचाराला कधीच मतदान करत नाही आणि जर ज्या लोकांच्या बाबतीत असं घडलं आज मला सांगा की आज त्या लोकांची काय अवस्था आहे आणि तिथं इथं तर ते निवडून येणारच नाही कारण की कालची जी का सभा होती ती प्रचाराची सभा नव्हती ती विजयीची सभा होती आणि औपचारिकता बाबतीत झालेली आहे तर सात तारखेला मतदान आणि चार तारखेला निकाल हे जरी बरोबर असलं तर मग अशी शिवसेना जीशी म्हणाले आणि महा महत्वाचा मुद्दा आहे लक्षात घ्या उन्हाळ्याचे दिवस आहेत आणि त्यामुळं संपूर्ण नियोजन ह्या संपूर्ण मतदार आणायचं ते आम्ही संपूर्ण करू पण त्या त्या, -त्या भागातले म्हणजे इथल्या इथले इथले जे सगळं तरुण जे, जे वर्ग आहेत आपण तुमच्या एरिया वाईज फक्त तुम्ही जरी तेवढं सांभाळत तरी चित्कार झाला आणि मी आपल्याला एक शब्द देतो की ह्या संपूर्ण केवळ ज्या निवडणुकीपुरत मी हे बोलत नाही भविष्य काळात ज्या आमदार जेव्हा आमदारकीच्या निवडणुका जाहीर होतील त्यावेळेस सहाच्या सहा आमदारकीच्या मतदारसंघात प्रत्येकाच्या करता जेवढं मी माझ्यास माझ्या खासदारकीच्या माझ्या स्वतःच्या निवडणूक निवडणुकीत जेवढा मी कष्ट घेतोय तेवढंच की जास्त कष्ट मी सगळ्यांसाठी घेणार आणि त्याचबरोबर एक विचार माझ्या मनात आला की त्यानंतर मन लोकांच्या मनात तो विचार येणं स्वाभाविक आहे की पुढं असं पुढं स्था, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत मग काय स्थानिक स्वराज्य संस्थेच्या बाबतीत त्या ठिकाणी जो मला वाटते म्हणजे याच्याशी याच्यावर चर्चा होऊ शकते जे काय तज्ज्ञ संपूर्ण शिवराया तज्ज्ञ यांचे सहकार्य आहेत त्यांनी व आमच्याबरोबर माझ्याबरोबर जे त्यांनी बसावं आणि ज्याचं आजपर्यंत जेणे जास्त जास्त लोकांच्या सेवा केली आहे हा निकष मला लावून लावला तर ते जास्त उपयुक्त राहील कारण की लोकं जेव्हा आमदार खासदार आमदार लोकप्रतिनिधी निवडून घेतात त्यावेळेस त्यांची अपेक्षा असते की त्या आपल्या लोकप्रतिनिधीकडनं जास्तीत जास्त आपले विकासकामं मार्गे मागले पाहिजेत आणि हे बोलत असताना आपण दुसरा एक विचार करणं गरजेचं आहे की देवी सांगितलं जातं जाता मी कालच्या सभेत थोडं बोललो म्हणजे कारण नसताना जाती जातीमध्ये ते निर्माण करायचं सा काम चालू आहे की संविधान बदललं जाणार संविधान बदलण्याचं विशेष उद्भवत नाही आज आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या कुशल नेतृत्वाखाली आज त्यांची जी त्यांच्यापुरते जे जे संपूर्ण सहकार्य होते हे संपूर्ण संविधान तयार कर बनवण्यात एवढे एवढे बारीक बारकावे त्यांनी मायक्रो प्लॅनिंगनी आणि संपूर्ण बारकावे विचारात घेऊन आपले संविधान तयार केले गेले की पण ह्या संपूर्ण जगभरात जर विचार केला तर आपलं संविधान जे आहे त्याच्या जवळपास दुसऱ्या कुठल्याही देशाचं जर आपण कम्पेअर केलं किंवा के त्याची तुलना केली तर तेवढं बारकाही तिथे पाण्यात आलेलं नाही आणि हे बोलत असताना त्याच्या मागचं एकच कारण की संविधान बदलणार आणि आरक्षण जे आहे ते त्याच्यावर तुमच्या आरक्षणावर गदा येणार आणि मग कारण असताना जेव्हा आता त्यांच्याकडे काय उरलेलं नाही विकास कामांच्या बाबतीत कुठं काय बोलू शकत नाही कारण कुठले कामं त्यांनी मार्गी लावलेच नाही मग आता बोलायचं काय तर पुन्हा एकदा लोकांमध्ये जाती जातीमध्ये फूट पाडण्याचं जे काम क जे करतात हे आपल्या अत्यंत ग्रेणासोबत केळस वाटण्यासारखं असं त्यांचे त्या आज त्या हे मार्ग ते अवलंबत आहे पण आणि मग लोकांपर्यंत जाऊन सांगतात की की जसं स्किटर जर ते झालं दे चारशे पार कशा करता लागतात त्याच्या करतात इतिहासात जरा डोकं नाही या अगोदर काय झालं इंदिरा गांधींनी ज्यावेळेस त्यांनी त्यांनी कुठल्याही प्रकारचे विकास कामं मार्गी लावली नाहीत फक्त घोषणा दिल्या काय घोषणा दिल्या तर गरिबी हटाव देश बचाओ जय जवान जय किसान चांगलं आहे पण त्या त्यांच्या संदर्भात ठोस पावलं का उचलली गेले नाही ठोस पावलं किसान गरिबांच्या बाबतीत उपेक्षित वर्गाच्या बाबतीत महिलांच्या बाबतीत तरुणांच्या बाबतीत त्यानंतर जवानांच्या बाबतीत ज्याच्यामुळं आज आपण मोकळा श्वास आणि द्यास सुखरूप आपण अपन आपल्या घरदाराला म्हणजे आपण राहू शकतो त्याचबरोबर शेतकऱ्यांच्या शेतकरी वर्गाच्या बाबतीत जे जे ध्येय वरण राबवले घेतले जे योजना मार्गी लाव लावल्या ह्या कधी लावल्या गेल्या या दहा वर्षाच्या कालावधीमध्ये जेव्हा नरेंद्र मोदीजी यांनी ज्या संपूर्ण तुमच्या आमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने त्या भारतीय जनता पक्षाने मित्र पक्षाचं ज्यावेळेस केंद्र सरकार आलं आणि राज्यात आलं त्यावेळेस हे संपूर्ण योजना मार्गी आपण लावू शकतो कारण की एक प्रकारची स्टेबिलिटी असणं गरजेचं आणि म्हणून आपण तुमचं जे मत आहे हे आमच्या दृष्टिकोनातनं तर महत्त्वाचं आहेच पण त्याच्यापेक्षा तुमच्या जे वैचारिक मत आहे तुमचे जे विचार आहेत ते देखील आमच्या हिशोबा आमच्या दृष्टिकोनातनं तेवढ्याच तेवढंच महत्त्वाचे आहे कारण हे जेव्हा आपण प्रगतीच्या विकासाच्या जेव्हा आपण विचार करतो आपल्याला काय डेव्हलपमेंट केली पाहिजे त्यामुळे प्रत्येकात या ठिकाणी तुम्हाला तुम्ही सुद्धा तुम्हाला पण तुमच्या मनात काय जे मग विचार असतील ते सांगितले पाहिजे त्या भागात कारण की तुम्ही ज्या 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 भागात तुम्ही राहता तिथं त्या तिथल्या अडचणी किंवा तिथं काय केलं पाहिजे हे स्वाभाविक आहे तिथं घर असल्यामुळे तुम्ही विचार करायचं ना हा परिसर असा हे असं केलं तर हे छान दिसल किंवा त्याच्यावर उपयोग लोकांच्या करता करता येईल असे जे तुमचे डेव्हलपमेंटच्या बाबतीतले विचार आहेत ते आवर्जून आम्हाला मला आणि शिवाय आपण सांगा निश्चित त्याच्यावरती त्याच्यावरती इम्प्लिमेंटेश इम्प्लिमेंटेशन किंवा त्याच्यावरती संपूर्ण ते विचारात घेऊन त्याच्यावरती आम्हाला निश्चितपणे आम्ही करू फार वेळ झाला आहे आणि परत बोलण्यासारखं आपण एवढंच सांगतो की ह्या जातीच्या राजकारणामुळे की रेझर्वेशन हे असं कधी होणार नाही आणि संविधानाशीच बदलणं सोडून द्या हे नी तर संविधान संपूर्ण नरडस कापून टाकलं सर त्या काळात ज्यावेळेस यांनी कामं केलेल्या लोकांचा ओटा व्हायला लागला आता कसं यांना थांबायचं तर इंदिरा गांधींनी एमर्जन्सी डिक्लेअर करून टाकली ज्या महात्मा गांधींनी सांगितलं होतं की पंचायत राजची संकल्पना मांडली ती म्हणजे काय की जोपर्यंत सत्तेचं विकेंद्रीकरण जो होत नाही आणि सर्वसामान्य माणसांच्या हातात सत्ता स्थानं जात नाही तोपर्यंत खऱ्या अर्थाने लोकशाही ह्या देशामध्ये नांदणार नाही हेने काय केलं की सक उलट सत्तेचं केंद्रीकरण केलं